नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. वादळी वाऱ्यासह पाऊस, मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेत हलगर्जीपणा, जीजी संतापले आणि कार आदळली लाईटच्या खांबाला. आता पाहूया सविस्तर बातम्या. कणकवलीत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसला. दुपारच्या सुमारास या पावसानं चांगलं झोडपून काढलं. अचानक बरसलेल्या पावसानं प्रवाशांची तारांबळ उडवून दिली. कोसळत्या पावसात आडोसा घेण्यासाठी धावपळ सुरू झाली. मात्र वाढलेल्या उष्म्यात या पावसानं गारवा दिला. पाहुयात कणकवलीतील ही दृश्य. वैभववाडी तालुक्यात सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं झोडपलं. शहरात अनेक ठिकाणी गटारं तुंबल्यानं रस्त्यावर पाणी आलं होतं. आठवडी बाजारा दिवशी पाऊस पडल्यानं नागरिकांची धांदल उडाली होती. वैभववाडी तालुक्यातील अनेक गावांमध्ये बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. तालुक्यातील खांबाळे, आचिर्णे, लोरे, वैभववाडी, एडगाव, कोकीसरे, करुळ, नावळे, अरुळे, सांगुळवाडी, तिथवली, कोळपे या गावांमध्ये जोरदार पाऊस झाला. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक भागात झाडांची पडझड झाली. खांबाळे येथील स्नेहलता पवार यांच्या नारळाच्या झाडावर वीज कोसळल्यानं मोठं नुकसान झालंय. पावसाळ्याप्रमाणे अर्ध्या तासापेक्षा अधिक काळ या भागात पाऊस झाला. त्यामुळे अनेक भागात पावसाचं पाणी साचलं होतं. काही ठिकाणी रस्त्यावरून पाणी वाहत होतं. ऐन लग्न सराईत पावसानं लावलेल्या हजेरीमुळे कार्यक्रमांसाठी केलेल्या सजावटीचं मोठं नुकसान झालंय.
शहरात देखील जोरदार पाऊस बरसल्यानं गटार तुंबून अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं. बुधवारी तालुक्याचा आठवडी बाजार असल्यामुळे पाऊस बरसल्यानं खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांची धांदल उडाली होती. या पावसाचा आंबा पिकावर परिणाम होणार आहे. श्रीधर साळुंखे, kokansad live, Vaibhavwadi. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सिंधुदुर्ग दौऱ्यावेळी हेलिपॅडवर स्वागत केलेल्या वैभववाडी तहसीलदार कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी SP Hange आणि मालवण तहसीलदार कार्यालयातील ग्राम महसूल अधिकारी VV Kantale यांना जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी निलंबित केलंय. या प्रकरणावर माजी आमदार परशुराम उपरकर यांनी संताप व्यक्त केलाय.
कंटाळे हे एक तलाठी आणि सर्कल ह्या लोकांना निलंबन न करता त्यांना बडतर्फ करण्याची गरज आहे. कारण या हांगे आणि कंटाळे यांनी मालवण तालुक्यात वाळूच्या व्यवसायात मोठ्या प्रमाणात धुडगूस घातलेला होता, मोठ्या प्रमाणात लाचखोरी चालू होती आणि म्हणूनच या लाचखोरीमध्ये ते पकडले गेले होते. सुटले असले तरी कसे सुटले ते आता कोण जाणे, कारण महसूल यंत्रणेने त्याच्यावरती अपील करण्याची गरज आहे. कारण महसूल यंत्रणेने असे लाचखोर अधिकारी सुटतायत आणि अशा पद्धतीने अधिकारी ते कर्मचारी वागतायत. आज या ठिकाणी कलेक्टर, तिकडे असलेले न्यूडल ऑफिसर, जे असलेले अपर जिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी यांना बाजूला टाकून स्वतः एक मोठा कोणतरी कलेक्टर असल्यासारखा सुटाबुटात जाऊन जर मुख्यमंत्र्यांना बुके देत असतील आणि मुख्यमंत्र्यांचं स्वागत करत असतील सर्वांच्या आधी, तर हे खरं असलेल्या अधिकाऱ्यांचं न करतेपणा आहे आणि अधिकाऱ्यांचा नामुष्की आहे. कारण अधिकारी एवढे मोठे तुमचे असलेले अधिकारी, जिल्हाधिकारी, SP हे सर्व येत असताना आणि आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत असताना आणि देशाचे युद्ध चालू असताना या ठिकाणी अशा पद्धतीने जे असलेल्या पोलीस संरक्षण सोडून एक आत भेटायला जातात, हे अर्थ, याचाच अर्थ या असलेल्या दोघांनाही इथून निलंबन केल्यानंतर जो मध्ये या दोघांनी बीड पॅटर्न कधी इथे आणण्याचा प्रयत्न केला होता तो बीड पॅटर्न इथे संपवण्याची गरज आहे. आणि बीडमधल्या लोकांना पण कळण्याची गरज आहे की आपण बीड म्हणजे बीडमध्ये झालेलं उदाहरण इथे देऊन आपण तशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असाल तर ते कोकणी माणूस हाणून पाडेल. म्हणूनच या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी या दोघांचे बडतर्फ करण्याची गरज आहे. अशा प्रकारे कोणी अतिरेकी जर आला असता आणि एकाने कोणी काय झालं असतं तर जिल्ह्याला आमच्या गालबोट लागलं असतं. म्हणूनच या दोघांना बडतर्फ करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याची गरज आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री सातत्याने सांगतात की मी जिल्ह्यामध्ये अगदी सुशिक्षित ठेवलेलं आहे, त्या असलेल्या सैन्यामध्ये झालेल्याचं कौतुक करतात, ते कौतुक करायला जावं, पण कौतुक करत असताना स्वतःच्या जिल्ह्यात काय आहे? स्वतःच्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री राज्याचे येतात, उपमुख्यमंत्री येतात आणि त्यामध्ये असलेल्या पोलिसांचं कडं असून दे किंवा असलेल्या जे असलेले अधिकारी, वरिष्ठ अधिकारी असून दे, यांना बाजूला सारून मुख्यमंत्री उतरल्या उतरल्या पहिला हार कोण देतो तर पहिला हार तिथे असलेले तलाठी आणि सर्कल देतात. ही खऱ्या अर्थाने पालकमंत्र्याची नामुष्की आहे.
सोन्याच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. सोन्याचा दर बुधवारी प्रति 10 ग्रॅमसाठी 96,593 रुपयांवर आलाय. 22 एप्रिलला सोन्याचा दर 1,02,073 रुपयांपर्यंत पोहोचला होता. त्यामुळे सोन्याच्या दरात आता तोळ्यामागे 20 दिवसात जवळपास 5,500 रुपयांची घसरण झाली आहे. ही सोन्याच्या दरातील मोठी घसरण मानली जाते. सध्याचा काळ हा लग्न सराईचा असल्यानं सोन्याच्या दरातील ही घसरण सामान्य वर्गाच्या पथ्यावर पडणारी मानली जाते. आगामी काळात सोन्याचा भाव आणखीन किती घसरणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. गेल्या काही आठवड्यांपासून उच्चांकी पातळीवर असलेल्या सोन्याचा दर आता घसरणीच्या मार्गावर आहे. 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 96,593 इतका नोंदवण्यात आलाय. विशेष म्हणजे 22 एप्रिलला हा दर 1,02,073 रुपयांपर्यंत होता. त्यामुळे अवघ्या 3 आठवड्यात सोन्याच्या दरात जवळपास 5,480 रुपयांची घट झाली आहे. सोन्याच्या दरात घट होण्याचं प्रमुख कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडी. अमेरिकेची मध्यवर्ती बँक असलेल्या फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर वाढवण्याच्या शक्यतेमुळे डॉलर मजबूत झालाय. त्याचा थेट परिणाम सोन्याच्या किमतीवर झालाय. तसेच जागतिक बाजारात सोन्याच्या मागणीत काहीशी घट झाल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे अनेक गुंतवणूकदारांनी नफा वसूल करण्यासाठी विक्रीचा मार्ग अवलंबलाय. त्याचा परिणाम सोन्याच्या दरांवर झालाय. दरम्यान भारतात लग्नसराई सुरू असल्यामुळे अनेक ग्राहक ही घसरण खरेदीसाठी अनुकूल मानतायत. तज्ज्ञांच्या मते सोनं दीर्घकालीन गुंतवणुकीचा सुरक्षित पर्याय असल्यामुळे सध्याचा दर ही खरेदीसाठी चांगली संधी ठरू शकते. मात्र जागतिक बाजारातील चढउतार लक्षात घेता गुंतवणुकीचा निर्णय घेताना योग्य सल्ला घेणं गरजेचं आहे. मान्सूननं अंदमानात प्रवेश केला असून आता टप्प्याटप्प्यानं हेच मोसमी वारे केरळा मागोमाग कोकणमार्गे महाराष्ट्रात दाखल होते. याच मान्सूनच्या धर्तीवर एकीकडे प्रशासनानं अनेक कामं मार्गी लावण्यासाठी वेगानं हालचाली सुरू केल्या. असंच आता रेल्वे प्रशासन सुद्धा मागे राहिलेलं नाहीये. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा कोकण रेल्वे मार्गावर पावसाळी वेळापत्रकाची लगबग सुरू झाली आहे. 15 जून पासून ते लागू होणार असल्याची माहिती जारी करण्यात आली आहे.
पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी विनीत अभिषेक यांनी वेळापत्रकासंदर्भातील माहिती आणि परिपत्रक जारी केली आहे आणि याबाबतची माहिती दिली आहे. यामध्ये नमूद माहितीनुसार पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कोकण रेल्वे विभागातील एक्सप्रेस आणि प्रवासी गाड्यांच्या वेळा 15 जून 2025 ते 20 ऑक्टोबर 2025 पर्यंत तात्पुरत्या स्वरूपात बदलण्यात येतील. जून महिन्यापासून थेट ऑक्टोबर पर्यंत हे पावसाळी वेळापत्रक लागू राहणार आहे. गणेशोत्सवाचे दिवसही याच कालावधीत येत असल्यानं आतापासूनच गणपतीच्या सुट्ट्यांचं नियोजन कसं करायचं याची आखणी करण्यास अनेकांनी सुरुवात केली आहे. पावसाळी वेळापत्रकानुसार पश्चिम रेल्वेवरून धावणाऱ्या 23 गाड्यांच्या वेळांमध्ये बदल करण्यात येतील. नव्या वेळापत्रकानुसार CSMT Vande Bharat express 16 जून ते 20 ऑक्टोबर दरम्यान 6 दिवसांऐवजी सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवशी धावेल, तर 17 जून ते 19 ऑक्टोबर दरम्यान CSMT Madgaon express ही गाडी मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी धावेल. मडगाव CSMT train मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी धावेल, तर मडगाव CSMT train बुधवार, शुक्रवार आणि रविवारी निर्धारित वेळ धावेल. LTT Madgaon train शुक्रवार आणि रविवारी धावणार आहे, तर मडगाव LTT ही गाडी शनिवार आणि सोमवार दरम्यान निर्धारित स्थानकांमध्ये धावेल. पावसाळी वातावरणामध्ये कोकणच्या दिशेनं जात असताना डोंगराळ भागांमध्ये रेल्वे मार्गावर दरडी कोसळणं किंवा अशा घटनांनी अनेकदा प्रवासामध्ये अडथळे निर्माण होतात. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोकण रेल्वे मार्गावर आपत्कालीन घटना रोखण्यासाठीच्या काही उपाययोजना राबवल्या असून त्याच धर्तीवर सावधगिरी म्हणून रेल्वेच्या वेळापत्रकामध्ये हा बदल करण्यात येतो. पणतुर्ली राऊळवाडी येथील श्री सातेरी देवी पंचायतन देवस्थानचा पुनर्प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा बुधवारी 14 मेला चौथ्या दिवशी मोठ्या उत्साहात पार पडला. सिंधुदुर्गसह राज्याच्या कानाकोपऱ्यातून या सोहळ्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. मागच्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या कलशारोहण सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. बुधवारी 14 मे रोजी चौथ्या दिवशी सकाळी 8 वाजता मंडप देवता पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. देवाला सांगणं करून अंधार कुडी उभी करण्यात आली. अंधार कुडींच्या सांगण्यावरून मंदिरात ठेवलेले कलश ढोल ताशांच्या गजरात मंदिराभोवती प्रदक्षिणा काढून गावकरी आणि अंधार कुडी क्रेनमध्ये चढून कलश मंत्र जपानं कलशारोहण कार्यक्रम पार पडला. त्यानंतर मुख्य देवता प्रतिष्ठापना करून सत्व देवतांना चढवून प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली.
पार्वती पते, पार्वती पते, हर पार्वती पते हर हर महादेव. पार्वती पते हर.
त्यानंतर महापूजा पूर्णाहुती करून मंदिराभोवती 3 वेळा प्रदक्षिणा घालण्यात आली. दुपारी 1:30 वाजता महापूजा पूर्णाहुती झाल्यानंतर देवतांना वस्त्र परिधान करून आरती करण्यात आली. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी भाविकांचा जनसागर उसळला होता. गोवा, कर्नाटक, सिंधुदुर्ग, मुंबई आदी ठिकाणाहून भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी आले होते. महिला पुरुषांनी एकाच रंगाची वस्त्र परिधान करून सोहळ्याची शोभा वाढविली. कलशारोहण सोहळ्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच चौथ्या दिवशी भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता चोख नियोजन देवस्थान कमिटीनं केलं. वाहनं नियोजनबद्ध पद्धतीनं लावण्यासाठी गावातील तरुणांनी मेहनत घेतली. तसेच मंदिरामध्ये रांगा लावून महिलांनी देवीची ओटी भरली. हे सर्व नियोजन व्यवस्थित पार पाडण्यासाठी श्री सातेरी पंचायतन देवस्थान समिती पंतुर्ली राऊळवाडीचे अध्यक्ष सुनील गवस यांनी सर्वांना विश्वासात घेऊन व्यवस्थापन केलं. यातून गावाची एकजूट दिसून आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली विद्यामंदिर हायस्कूलची विधी चिंदरकर आणि ध्रुव तेंडुलकर यांनी 99.40% गुण मिळवून तालुक्यात प्रथम आले, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुसरा क्रमांक पटकावला. या विद्यार्थ्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
खूप आनंद होत आहे. शाळेने घेतलेले सर्व शिक्षक आणि शिक्षकांमुळे शक्य झालं आहे. आमची शाळेत वेगवेगळे बॅचेस, वेगळे क्लास शाळेने ठेवले आणि सतत परीक्षा, वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व परीक्षेमुळे हे यश संपादन झाले आहे. माझ्या शिक्षकांना आणि सर्व आईवडिलांचे मी आभार मानू इच्छितो आणि माझ्या शिक्षकांची इच्छा पूर्ण केली, त्याचप्रमाणे आनंद झालेला आहे मला. मला कुठलाही क्लास मी लावला नव्हता, त्यामुळे फक्त शाळेच्या या शिकवलेल्या शिक्षकांनी सांगितलेल्या पद्धतीने अभ्यास केला, त्यामुळे फक्त शिक्षकांमुळे मला हे मार्क पडले आणि आनंद वाटत. मला पुढे वैद्यकीय क्षेत्रात जायचं आहे, त्यासाठी नीटची तयारी करणार आहे.
बघून तर खूप आनंद झालेला होता. शिक्षकांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला, नेहमी मला सांगत होते की तू नक्की एवढ्यापर्यंत पोचशील, ते त्यांची जी पण इच्छा होती तीसुद्धा पूर्ण झाली. माझ्या आईबाबांनासुद्धा खूप आनंद झाला आहे. त्याच्यामुळे मला स्वतःवरसुद्धा खूप अभिमान वाटत आहे. आणि एवढी वर्षभर मेहनत केली होती, तब्येत बरी नसताना देखील अभ्यास करत होतो, परीक्षा खूप दिल्या आहेत, एक्स्ट्रा परीक्षा, एक्स्ट्रा पेपर सॉल्व्ह केले आहेत. एवढी सगळी जी मेहनत घेतली त्याचं योग्य ते फळ आम्हाला आज मिळालं आहे. त्याच्यासाठी खूप छान वाटत आहे. आणि आमच्या शिक्षकांनी खूप आम्हाला मदत केली आहे. खूप आमच्यासाठी त्यांनी देखील रात्रंदिवस मेहनत घेतली आहे. त्यांच्यामुळे त्यांचेसुद्धा मी खूप आभार मानेन. मी आता ह्याच्यानंतर नीटसाठी तयारी करत आहे. मी मेडिकल क्षेत्रामध्ये करिअर करणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व पणतुर्ली राऊळवाडी येथील श्री सातेरी देवी पंचायतन देवस्थानचा पुनर्प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळ्याच्या तिसऱ्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. महिला वर्गाची विशेष उपस्थिती होती. तिसऱ्या दिवशी देवता पूजन, अग्निपूजन, गृहपूजन, वास्तू, गृहपर्याय, मुख्य देवता हवन असे कार्यक्रम पार पडले.
ॐ आपाय नमः स्वाहा. ॐ कापाय नमः स्वाहा. ॐ रोगाय नमः स्वाहा. ॐ रोगाय नमः स्वाहा.
ॐ वास्तोष्पते प्रतिजानि यस्मान् स्वाहा विशो अनमिवो भवानः.
देवता पूजन झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर महाप्रसाद घेण्यात आला. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खास करून गावातील महिलांनी एका रंगाच्या साड्या परिधान केल्या होत्या.
5 नारळ, 6 पाकिट वाटी आणि अन्नदानाचा खर्च हा प्रवास कुटुंबियाकडून झालेला आहे. तसंच आजचा जो पूर्ण.
याचवेळी दैनिक कोकणसादच्या विशेष पुरवणीचं प्रकाशन करण्यात आलं होतं. तर उद्या मुख्य कार्यक्रम होणार आहे. या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन देवस्थान कमिटीकडून करण्यात आलंय. ताबा सुटल्यानं कार लाईटच्या खांबाला आदळली. हा अपघात माडखोल परिसरात मंगळवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडलाय. या अपघातात कार चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. कारचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान ग्रामस्थांनी कार चालकाला अधिक उपचारासाठी सावंतवाडी रुग्णालयात हलवलंय.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. वादळी वाऱ्यासह पाऊस. मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षेत हलगर्जीपणा, जीजी संतापले. आणि कार आदळली लाईटच्या खांबाला. बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.